काय म्हणते त्याला मशीन असत ते मशीनच पळवून नेल्यासारखं आहे आणि हा इतकी गंभीर बाब आहे आणि आता या ठिकाणी सापडलेल्या आहेत सगळ्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सगळ्या लक्षात घ्यायची गोष्ट आहे की ह्या इतक्या सुरक्षित ठेवायच्या असतात की ह्या पेट्यांच्या व्यक्तिरिक्त एवढं सुरक्षित दुसरं काहीच नाही आहे दुसरं काहीच नाही आहे रिझर्व्ह बँकेच्या नोटा छापायचा साचा पळवल्यासारखा हे पेठ्या म्हणजे पद्धती या पद्धतीनं जर हे आणि माझ्या जिल्हा परिषद गटाच्याच आहेत कुरुल जिल्हा परिषद गटाच्या आणि हा त्या गाडीचा ड्रायव्हर कुठे आहे त्याची गाडी लावली ती গাড়ীৰে আজি নাই I'm <laughs> to <laughs>